बुधवारी सकाळच्या सुमारास अकोल्यातील बाळापूरजवळ राष्ट्रीय महामार्गावर एक धक्कादायक घटना घडली. टी एस पस्तीस एफ दोन हजार पंचवीस क्रमांकाचे चारचाकी वाहन अपघातात सापडले आणि त्यातून तपासात पाचशे रुपयांच्या बनावट नोटांचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अपघाताची माहिती मिळताच balapur पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वाहनाची तपासणी करताना डिक्कीमध्ये पाचशे रुपयांच्या बनावट नोटांचे बंडल सापडले. यात एका खास पद्धतीने बनावट नोटांचा वापर करण्यात आला होता. बंडलमध्ये वर आणि खाली पाचशे रुपयांच्या खऱ्या नोटा ठेवून त्याच्या आत बनावट नोटा भरलेल्या होत्या. याशिवाय पैसे मोजण्याची मशीनही जप्त करण्यात आली आहे. वाहन चालक अजमेरा सुशील यांचा शोध सुरू असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी बनावट चलनाचा वापर आणि वितरण करणारा नेटवर्क शोधण्यासाठी तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे अकोल्यात खळबळ उडाली आहे. नागरिकांना बनावट चलनाबाबत जागरूक राहण्याचे आणि संशयास्पद नोटा स्वीकारण्याचे टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच कुठेही बनावट चलनाचा वापर किंवा वितरण होत असल्यास पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.